तसं व्यवसाय करताना जाऊ दे तिकडं काय का होईना गोट्याचं, मी काय आता फार लक्ष घालणार नाही, असा विचार जर मनात येत असेल तर कुणी या व्यवसायात पडू नये.
बरोबर. हं.
आणि बरं,
थोडक्यात पैशासाठी म्हणून करू नये असं आमचं दोघांचं मत आहे.
हं, हं.
त्या व्यवसायातून आपल्याला आनंद मिळायला पाहिजे आणि
हां.
बरोबर.
आनंद हा पैशापेक्षा केव्हाही मोठा आहे. बर्गे साहेबांच्याबद्दल बोलायचं तर त्यांनी आम्हाला डे वन पहिल्या दिवसापासून मार्गदर्शन केलं, प्रत्येक वेळेला योग्य ती दिशा दाखवली आणि आज हा आमचा गोठा उभा आहे तो निव्वळ त्यांच्यामुळेच उभा आहे. आणि सगळ्यात मला त्यांचं आवडलं म्हणजे कुठलीही आम्ही गोष्ट त्यांना सांगितली तर ते असं कधी चिडचिड करत नाहीत किंवा काय सांगत नाहीत. ते म्हणतात डॉक्टर साहेब आपण यातनं मार्ग काढूया, आणि नुसतं मार्ग काढूया असं म्हणत नाही तर ते ॲक्शन घेतात, नुसती मंत्र्यांसारखी आश्वासनं देत नाहीत, तर ते ती आश्वासनं पूर्ण करतात.
बरोबर. हं, हं, हं.
आणि मला अशी खात्री आहे की आणखी एक महिन्याभरामध्ये आत्ताची जी आमची परिस्थिती आहे ती नक्कीच दुप्पट सुधारेल, हळूहळू नक्कीच सुधारेल.
हां, हळू-हळू.
आणखीन जे आमचं स्वप्न होतं की या दहा मशीनच्या पुढे वीस व्हाव्यात, वीसाच्या चाळीस व्हाव्यात आणि हे आमचं यश यश स्वप्न ते पूर्ण व्हावं.
जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल.